जवळपास लाखभर लोकांची गर्दी जमलेली. प्रत्येक रस्ता, प्रत्येक चौक लोकांनी भरलेला. गर्दीत उठून दिसणारे झेंडे जसं लक्ष वेधून घेत होते, तसंच लक्ष वेधून घेत होता ती गर्दी जमवलेला चेहरा. या माणसाची गाडी गर्दीत इंच इंचभर पुढे सरकत होती. मध्येच गाडीच्या दोन्ही बाजूंनी उभ्या असलेल्या जेसीबी मधून फुलांचा वर्षाव व्हायचा. हे सगळं घडत कुठं होतं? तर राजस्थानच्या बाडमेर लोकसभा मतदारसंघात. आणि हे सगळं घडत कधी होतं? तर लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरताना. आता बाडमेर लोकसभेतून भाजपनं बाडमेरचे 2 टर्म खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री kailash choudhary यांना तिकीट दिले, तर काँग्रेसनं उम्मेदराम बेनीवाल यांना तिकीट दिले. बेनीवाल हे राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टीचे नेते, पण इलेक्शनसाठी काँग्रेसमध्ये आले. दोन्ही नेत्यांचं बाडमेरमध्ये चांगलं प्रस्थ, पण अर्ज भरताना लाखभर लोकांची गर्दी यांच्यासाठी जमली नव्हती. ती जमलेली एका 26 वर्षांच्या तरुणासाठी. हा तरुण डिसेंबर 2023 मध्ये अपक्ष आमदार बनला आणि 3 महिन्यातच खासदारकीचा अर्ज भरताना त्यानं भाजप आणि काँग्रेस या दोन्ही बड्या पक्षांना घाम फोडला. ही स्टोरी त्याच तरुण नेत्याची, अपक्ष आमदार रवींद्र भाटींची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सध्या भाटींनी अर्ज भरताना निघालेल्या रॅलीचे फोटो आणि व्हिडिओ देशभरात व्हायरल होत आहेत. एक अपक्ष आमदार किंवा तरुण नेता एवढी गर्दी कशी काय जमवतोय हा प्रश्न तर पडतोच आहे, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे भाजप रवींद्र भाटींनी आपला उमेदवारी अर्ज मागे घ्यावा यासाठी प्रयत्न करते. पण केंद्रीय नेत्याच्या विरोधात, भाजप आणि काँग्रेसच्या निवडणूक लढवण्याच्या सिस्टीम विरोधात अपक्ष उभं राहण्याची आणि मैं कंकड हूं मगर मटका फोड सकता हूं असं म्हणायची डेअरिंग करणाऱ्या रवींद्र भाटींची ताकद आहे तरी काय? तर रवींद्र भाटींची ताकद त्यांच्या राजकीय प्रवासामधून पाहता येते. भाटी हे मध्यमवर्गीय कुटुंबातून पुढे आले. वडील शिक्षक तर आई गृहिणी. कसलीही राजकीय पार्श्वभूमी नाही. पण भाटींच्या आयुष्यात राजकारण आलं 2019 साली. निमित्त ठरली विद्यापीठाची निवडणूक. पश्चिम राजस्थानमध्ये जयनारायण व्यास युनिव्हर्सिटी आहे, या भागातलं सगळ्यात मोठं विद्यापीठ. इथल्या विद्यार्थी परिषदेची 2019 साली निवडणूक होती. भाटी ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. त्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून या निवडणुकीची तयारीही केली होती. पण ऐनवेळी ABVPनं त्यांना तिकीट नाकारलं आणि भाटींनी अपक्ष उभा राहण्याचा निर्णय घेतला आणि अनेकांना चुकवत ते फक्त 13 दिवस प्रचार करून अपक्ष म्हणून निवडूनही आले. त्यानंतर लॉकडाऊन लागल्यानं 4 वर्ष भाटींनी विद्यार्थी परिषदेचा कारभार पाहिला. या काळात त्यांनी विद्यार्थ्यांचे प्रश्न मोठ्या प्रमाणावर लावून धरले. फी वाढी विरोधात आंदोलन उभं केलं, कर्मचाऱ्यांच्या पेन्शनचा मुद्दा उचलला, त्यामुळे जेलमध्येही जावं लागलं. विद्यार्थ्यांच्या मागणीसाठी विधानसभेबाहेर केलेल्या आंदोलनामुळे भाटी यांच्याकडे राज्यभरातल्या विद्यार्थ्यांचं नेतृत्व आलं. या सगळ्याचा फायदा त्यांना आपली लोकप्रियता वाढवण्यात झाला.
विद्यार्थी परिषदेच्या पुढचा टप्पा होता आमदारकी, ज्याची फिल्डिंग भाटींनी फार आधीपासूनच लावायला घेतली. त्यांनी शिव मतदारसंघात रन फॉर रेगिस्तान नावाच्या मॅरेथॉनचं आयोजन केलं. या मॅरेथॉनला अनेक तरुणांनी हजेरी लावली. हे तरुणच आपले कार्यकर्ते असतील हे भाटींनी हेरलं. मग याच तरुणांना त्यांनी वेगवेगळ्या जबाबदाऱ्या वाटून दिल्या. राज्यात लंपी रोगाचा प्रादुर्भाव वाढला तेव्हा ठिकठिकाणी फिरून जनावरांना उपचार मिळवून दिले. सोशल मीडियावर आपला वावर वाढवला आणि आपण 13 दिवसात विद्यापीठाची निवडणूक कशी जिंकली इथपासून आपण कुठल्या लोकांना कसे भेटतोय प्रत्येक गोष्ट सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवली. मतदारसंघात एक यात्रा काढून ज्या भागांकडे राजकीय नेते दुर्लक्ष करतात तिथं तिथं भेट दिली. प्रत्येक ठिकाणी मारवाडी भाषेतून संवाद साधत लोकप्रियता वाढवली. थोडक्यात आमदारकीची निवडणूक लढवण्यासाठी पूर्ण तयारी केली. आता वेळ होती तिकीट मागण्याची. भाटींनी त्यासाठी भाजपमध्ये प्रवेश केला. शिव मतदारसंघात तेच भाजपचे उमेदवार असतील असं बोललं जाऊ लागलं, पण डाव फिरला. भाजपनं ऐनवेळी भाटींना डच्चू दिला आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे निकटवर्ती असणाऱ्या स्वरूप सिंग खारा यांना तिकीट दिलं. भाजपमध्ये प्रवेश केल्याच्या 9 दिवसातच भाटींनी बंडखोरी केली. त्यांच्या बंडखोरीला भाजपनं तेव्हा हलक्यात घेतलं, पण भाटींनी लावलेली फिल्डिंग, जातीय समीकरणं आणि लोकांची मदत या गोष्टी कामाला आल्या. मित्रांनी प्रचारासाठी दिलेल्या गाड्यांच्या मदतीनं भाटींनी प्रचार केला. थेट लोकांचा सहभाग असल्यानं भाटींची उमेदवारी गाजली आणि त्यांनी 3950 मतांनी विजय मिळवला. भाजपचा उमेदवार या निवडणुकीत चौथ्या क्रमांकावर फेकला गेला. राजस्थानच्या विधानसभेत सगळ्यात तरुण आमदार बनण्याची जादू भाटींनी साधली. त्यांचं अभिनंदन करायला एवढं पब्लिक जमलं की भाजपच्या केंद्रीय नेतृत्वालाही भाटींची दखल घ्यावी लागली. भाजप आणि भाटी हे सूर पुन्हा जुळायला लागलेत का अशी चर्चा सुरू झाली. पण मग आमदार म्हणून सेटल झाल्यावर 3च महिन्यात रवींद्र भाटींनी लोकसभा निवडणुका लढवण्याचा निर्णय का घेतला? त्यांचे भाजप नेत्यांशी चांगले संबंध होते. मग फाटलं कुठं? तर कारण ठरलं हँडपंप. 14 मार्चला हँडपंप वाटपाबद्दल एक निर्णय आला, ज्यात कुठल्या मतदारसंघात किती हँडपंप वाटले आहेत याची आकडेवारी दिली होती. भाटी जिथून आमदार आहेत त्या शिव मतदारसंघात 22 हँडपंप देण्यात आले होते. भाटी यांनी केलेल्या मागणीमुळे फक्त 2 हँडपंप शिवमध्ये देण्यात आले, तर उरलेले 20 हँडपंप देण्यात आले भाटींनी पराभव केलेल्या भाजप नेते स्वरूप सिंग खारा यांच्या मागणीनुसार. साहजिकच आपल्याला डावललं जात असल्याची, आपली कामं केली जात नसल्याची आणि आपला अपमान केला जात असल्याची भावना भाटींमध्ये निर्माण झाली. साहजिकच त्यांचा इगो दुखावला गेला आणि प्रश्न फक्त हँडपंपचा नाही तर 5 गावांमधल्या पिण्याच्या पाण्याचा आहे असं म्हणत भाटींनी तो प्रतिष्ठेचा केला. या संघर्षाचा पुढचा अंक आपल्याला बघायला मिळाला तो भाटींनी अपक्ष म्हणून लोकसभा लढवण्याचा निर्णय घेऊन उमेदवारी अर्ज भरला यातून.
पण एक सोपा प्रश्न पडतो, एक अपक्ष उमेदवार अशी किती टक्कर देऊ शकतो? तर सध्याचं राजकारण भाटींच्या पथ्यावर पडणार आणि विरोधकांना विशेषतः भाजपला घाम फोडणार आहे. राजस्थानमध्ये भाजपनं मिशन 25 आखलंय. साहजिकच यासाठी एक एक खासदार निवडून येणं महत्वाचं आहे. अशावेळी बाडमेरची सीट भाजपसाठी सोपा ड्रॉ समजली जात होती, कारण इथून 2 टर्म खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री पदाची जबाबदारी असलेले kailash choudhary रिंगणात आहेत. त्यांना पक्षांतर्गत विरोध असला तरी निवडून येण्याची क्षमता हा फॅक्टर बघून त्यांना तिकीटही देण्यात आले. बाडमेर लोकसभेत जाट आणि राजपूत समाजाची मतं मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यामुळं भाजपनं जाट समाजातल्या लोकप्रिय चेहऱ्याला उमेदवारी दिली तर राजपूत समाजाचा उमेदवार नसल्यानं ही भाजपची पारंपरिक वोट बँकही आपल्याला साथ देईल असाही त्यांना विश्वास होता. मग काँग्रेसनंही उम्मेदाराम बेनीवाल यांना तिकीट दिलं. बेनीवाल हे सुद्धा जाट समाजातूनच येतात, त्यामुळं जाट विरुद्ध जाट या सामन्यात राजपूत समाजाचा उमेदवार नव्हता. हीच संधी साधून राजपूत समाजातून येणाऱ्या रवींद्र भाटींनी चाल खेळली. आता जाट समाजाची मतं चौधरी आणि बेनीवाल यांच्यात विभागली जातील. त्यात चौधरींना अँटी इन्कम्बन्सीचा फटका बसण्याची शक्यताही वर्तवली जाते. अशावेळी भाटींच्या उमेदवारीमुळं हा सामना थेट बेनीवाल विरुद्ध भाटी असा होण्याची आणि भाजप बॅकफूटवर जाण्याची चर्चा आहे. रवींद्र भाटींकडे लोकांमध्ये असलेली आपल्याबद्दलची लाट, आपण अपक्षही निवडून येऊ शकतो हा मिळवून दिलेला विश्वास आणि लोकांशी साधलेला संपर्क हे प्लस पॉइंट आहेत. त्यात हँडपंपच्या मुद्द्यावरून डावललं जाण्यामुळे सहानुभूतीची एक लाटही भाटींच्या मागे उभी राहिली. सोशल मीडियावर त्यांचे व्हायरल होत असलेले व्हिडिओ, त्यातली गर्दी त्यांना फक्त दखलपात्र बनवत नाहीयेत तर शर्यतीतही आणतायत. आणि या सगळ्या परिस्थितीत ते दुसऱ्या नाही तर पहिल्या क्रमांकाच्या शर्यतीत आहेत असंही बोललं जातंय. पण या सगळ्यात एक ट्विस्टही आहे. भाटी आपण मोदींचे फॅन आहोत असं ठामपणे सांगतात. त्यामुळं निवडणुकीनंतर ते भाजपसोबत जाणार का याची चर्चा होते. ते मोदींना पाठिंबाच देणार असतील तर भाजपच्या उमेदवाराविरोधात निवडणूक का लढवतायत हा प्रश्नही उपस्थित होतो. पण याबद्दलची भूमिका भाटी गुलदस्त्यात ठेवतात. जेव्हा निर्णय घेण्याची वेळ येईल तेव्हाच्या राजकीय परिस्थितीवरून निर्णय ठरवू, ही त्यांची गुलदस्त्यातली चाल आहे, कदाचित बार्गेनिंग पॉवर वाढवणारी. 2019च्या लोकसभेत फक्त 4 खासदार अपक्ष म्हणून निवडून गेले होते. यंदा हा आकडा किती असेल याबद्दलचा अंदाज लावणं सध्या तरी कठीण आहे. पण या आकड्यात 26 वर्षांच्या रवींद्र भाटी यांचा समावेश असेल का? एक अपक्ष उमेदवार भाजप आणि काँग्रेसनं उभी केलेली दमदार ढाल भेदू शकेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.